बजली ही नगरी पुन्हा रे चालाटा ही पुन्हा कंठीळ फुलाना आस तुझे रे गजान हो रंग भरून रूप हे सजले गणरायाचे आज नवे सवळी जशी घडी ओ, ओ, उत्साहाचे उडती थवे चरा चरात तूच तू ह्या सृष्टीचा आधार तू ठेवनी माथा नमन तुला गणनायका देवांचा तू देव अधिपती मोर्या देवांचा तू गणपती मोरया देवांचा साधू देव अधिपती मौरया देवांचा तो देव गणपती मोरया दिला या सृष्टीला पालन करता तूच तू त्रैलोक्य पुरा तुझ विण राहे विश्वाचा आधार तू तुझ विनामाधारनाथ सर्वस्वाचा देह तू शिवगौरीचा पुत्र विना नमस्कार मी शुभम गावकर शिवडाव मधली गावकरवाडी आमच्या निवासस्थानी विराजमान झालेली स्त्रींची मूर्ती आमच्या गावकर परिवाराकडून सर्व सिंधुदुर्गवासियांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा ൂർത്തി